सालेकुणबी पाचशे रुपयात विकले जातात. सकल कुणबी समाजाच्या वतीने सुधीरसाळी या भाजप पदाधिकाऱ्याचा निषेध. साले कुणबी पाचशे रुपयात विकले जातात. कुणब्यांची अवस्था विजेच्या खांबावर मुतणाऱ्या कुत्र्यांसारखी आहे, असं वादग्रस्त विधान सुधीरसाळी या व्यक्तीने केलं आहे. सुधीरसाळी हे वणी येथील भाजपा व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष असून भाजपाच्या प्रचार कार्यालयात त्यांनी हे विधान केलं आहे. या विधानामुळे अखिल कुणबी समाजामध्ये सुधीरसाळी आणि भाजपा याविषयी प्रचंड संताप निर्माण झाला आहे. सुधीरसाळी याचं निलंबन करावं आणि संपूर्ण सकल कुणबी समाजाची माफी मागावी अशी मागणी आता सकल कुणबी समाज करीत आहे. लाखनी तालुक्यात देखील स सकल कुणबी समाजाच्या माध्यमातून तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन लाखनी यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात बोलताना सकल कुणबी समाजाचे पदाधिकारी जयकृष्ण फेंडरकर म्हणाले,
जयकृष्ण श्रीराम फेंडरकर, अध्यक्ष, श्री संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अर्थात समस्त कुणबी समाज, तालुका लाखनी. आम्ही आज शासनाला निवेदन सादर केलेलं आहे. वणी या ठिकाणी भाजपा व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष सुधीरसाळी याने आमच्या सब समाजाबद्दल अभद्र आणि अशा अभद्र शब्दात त्यांनी आम्हाला डिवचलेलं आहे कुणबी समाजाला. आणि या समाजाबद्दल अशा प्रकारचं वाईट बोलून समस्त कुणबी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. आणि म्हणून अशा निंदनीय कृत्याबद्दल आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब लाखनी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे.
पोलीस स्टेशन
आणि तसेच आदरणीय इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशन लाखनी यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदन देऊन आमची अशी मागणी आहे की अशा या बेताल वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मी शासनास विनंती करीत आहे.
आम्ही त्यांनी कुणबी समाजाच्या वतीने श्री उपाध्यक्ष भाजपा व्यापारी आघाडी सुधीरसाळी यांनी सालेकुणबी पाचशे रुपयात विकले जाते या शब्दामध्ये आमच्या समाजाची जी विटंबना केलेली आहे आपण म्हणूया, असे निंदनीय शब्द उपयोगात आणलेले आहेत. त्यांच्या या कृत्याबद्दल आम्ही त्यांचा समाजात आमच्या लाखनी कुणबी समाजाच्या तर्फे जाहीर निषेध करतो आणि अशा एखाद्या समाजाविषयी निंदनीय शब्द वापरणाऱ्या व्यक्तीवर तो कोणतं व्याप कोणत्याही पक्षाचा असो त्यावर शासनाने योग्य ती कारवाई करावी याकरता आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार लाखनी यांना निवेदन सादर केलेलं आहे.
कुणबी समाजाबद्दल अपशब्द बोलणाऱ्या सुधीरसाळी या भाजपा व्यापारी आघाडी उपाध्यक्षाचा लाखणी येथे व भंडारा येथे देखील जाहीर निषेध करण्यात आला. संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रार देखील पोलीस स्टेशन लाखणी येथे देण्यात आली. कुणबी समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणी आता कुणबी समाजाच्या वतीनं केली जात आहे. तहसीलदारांना निवेदन देताना जयकृष्ण पेंढरकर, रामदास सार्वे, गंगाधर लुटे, माधवराव भोयर, umeshsinganjude, मधुकर मोहतुरे, रमेश रोटके, कैलास लुट, मिताराम लांडगे, दिनेश पंचबुधे, शुभम वाघाये, विलास ढेंगे, मंगेश कांतोडे, सुरेश गिदमारे उपस्थित होते. कुणबी समाजाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.